जोहार मायबाप, जोहार जोहार.
आज दिनांक 27 मार्च 2025 रोजी जागतिक रंगभूमी दिनानिमित्त हडपसर येथे विठ्ठल तुपे पाटील नाट्यगृह येथे रंगभूमीची सेवा करणारी सर्वच मंडळी एकत्रित येऊन विठ्ठल तुपे नाट्यगृहातील रंगभूमीचे पूजन करून रंगभूमीला वंदन केले. आम्हास रंगभूमीची सेवा करण्यासाठी बळ देवो ही अपेक्षा व्यक्त केली व एकमेकांना जागतिक रंगभूमी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी श्रीकृष्ण भिंगारे, अविनाश कीर्ती, सागर वेदपाठक, राजेश पल्ला, गणेश रणदिवे, लहू पाटील, संजीवनी देशमुख, राजवीर पवार, सरिता चव्हाण, शालू देवकाते, अभिषेक पल्ला, अण्णा माळी इत्यादी कलाकार उपस्थित होते. धन्यवाद.
नमस्कार. सर्व रसिक प्रेक्षकांना marathi रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हे रंगभूमी, हे नाट्यदेवता, माझ्या सर्व कलाकार मंडळींना त्यांच्या भविष्यात उज्ज्वल यश मिळो आणि मोठं नट होण्याची संधी मिळो ही तुझ्या चरणी प्रार्थना. रंगभूमी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. Thank you.
Nut बोल.